हे गाणे काय लावतो का काय पाहायचं. बोला मित्रांनो. तुषार आपण आता बंद बदललाय आपण आता मधात. आपण आता तुषार बदललेले आहे मित्रांनो. आणि <clears throat> मधात दर्शक लाईव्ह बंद केलं त्या तुषार बदलासाठी. आता बदलणं झाले तर डबल जोडायचे आहेत. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. सपोर्ट करा सगळ्यांनी. बोला मित्रांनो.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून आपल्याला दिसन हे. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. गहू कसा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. वरती सतरा जण आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. वरती तीन लाईक आलेले आहे, सतरा जण आलेले, बोला, कमेंट करा. हे बघा आता लाय लाईन आलेली आहे आणि आता आपल्याला मोटर चालू करायची. आता आपण आता हे आणलेले गट्टू आणलेले. तुमच्या इकडे याला काय म्हणतात मित्रांनो, शेतकरी मित्रांनो सांगायला, तुमच्या इकडे याला काय म्हणतात काय नाही कळवा आम्हाला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द सांगा, याला काय म्हणतात तुमच्या इकडे. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपण असे वायर जोडलेले एकूण एकाला मित्रांनो, हे असे वायर जोडलेले. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. तुमच्या इकडे याला काय म्हणतात मित्रांनो, शेतकरी मित्रांनो सांगा आम्हाला. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला. शेतकऱ्यासाठीच आहे, शेतकऱ्याच्या फायद्यासाठीची ही गोष्ट आहे. कोणी नसन, कोणाकडे नसन तर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. हे बघा असं आहे, अशा कंपनीचं असतं हे. हे कितक्या पावरचं आहे ते, पंचेचाळीस पावरचं हे मित्रांनो हे. आणि हे किती आहे, हे पंचवीस म्हणजे पंचेचाळीस आणि पंचवीस, पंचवीसचं म्हणजे किती, अशा प्रकारचं आहे. पंचे हे पंचेचाळीस पंचेचाळीसशे वॅटचं आहे आणि हे किती आहे? हे पंचवीस वॅटचं आहे मित्रांनो. हे अशा प्रकारचं आहे, तुम्ही घ्या बिंदास मित्रांनो. हे करू शकता तुम्ही, असं घेऊ शकता. हे बघा, कमी पैशाचं आहे, असं लय जास्ती पैसे लागत नाही, काय नाही. हे दोन दोन गोष्टी घेतल्या तर शंभर रुपयात भेटतात मित्रांनो. ह्या दोन गोष्टी घेतल्या तर शंभर रुपयात आहे. शंभर रुपये आपण असे आपले विनाकारण जातात, खर्च होतात मित्रांनो, पण हे फायद्यासाठी आहे मित्रांनो. असे काही आरबाळायचं काम नाही, काही नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. ह्या अशा कमी याच्यामध्ये पैशाचं म्हणजे जास्ती खर्च नाही, शंभर रुपयाचीच बाबत आहे मित्रांनो. तुम्ही घेऊ शकता असे एक पंचेचाळीस आणि एक पंचवीस म्हणजे असं म्हणजे पन्नास म्हणजे किती पंचे सत्तर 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 वॅटचं व्होल्टेज वाढतं मित्रांनो हे. अशा प्रकारचं पहा, बघा. आणि कमी पैशाचं आहे, जास्ती पैसे लागत नाही, काही नाही मित्रांनो याला. बघा, तुम्ही घेऊ शकता बिंदास मित्रांनो. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही.